चला, आज आपण वेलवेट ब्लाऊजची कटिंग करून घेतलेली आहे. आपण आज त्याची स्टिचिंग करून घेऊया. त्यासाठी मी इथे गळ्याचा आकार काढून घेतला आणि जो आपला एक्स्ट्रा मार्जिन कपड्याला बी टीप मारून आपल्याला तो एक्स्ट्रा मार्जिन जो कपडा आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. बघा, एकदम सोपी पद्धत आहे आणि सहज कुणी पण लगेच हे ब्लाऊज वेलवेटचं खूप अवघड नसते, सोपे असते आणि त्यामुळे मी इथे वेलवेट ब्लाऊजचे तुम्हाला व्हिडिओ टाकला आहे. आपण याला लेस लावून घेऊया. लेस लावून घेतल्याच्या नंतर यावर वापरली आहे सिल्वर कलरची लेस. तुमची चॉईस, तुम्ही वेगळी पण वापरू शकता. बघा, आपण इथे लेस लावून घेतलेले आहे. पूर्ण गळ्याला सिंगलच लेस लावली मी. तुमची चॉईस असली तर डबल पण लावू शकता. बघा, हा गळ्याचा आकार आणि ही लेस किती भारी वाटू राहिली आणि गळ्याचा आकार पण एकदम सिंपल आहे, कारण सिंपलच ब्लाऊज खूप छान वाटते. मी बघा इथे सिंपल ब्लाऊजचाच व्हिडिओ तुम्हाला टाकलेला आहे. बघा, हे ब्लाऊजची लेस आणि ही टिकली डिझाईन कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. माझ्या कुणी टक्स मारायचे राहिले होते. बघा, आता मी इथे टक्स मारून घेते. उशी टक्स मारायचे विसरले होते मी. बघा, ही ब्लाऊज डिझाईन कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.